छावाच्या जालना येथील कार्यकर्त्यांनी आता सुनील तटकरे यांचा तुम्ही ताफा अडवण्याचा प्रयत्न केला आहे. रात्री अजित पवारांचं कार्यालय देखील पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. काय मागणी आहे, कशासाठी?
मागणी एकच आहे, आमचे छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील हे काल लातूरमध्ये रेस्ट हाऊसला सुनील तटकरे आणि त्यांची बाकीची टीम आल्याच्या नंतर जे विजयकुमार घाडगे पाटलांनी जे संविधानिक पद्धतीने जे निवेदन दिलं, ते निवेदन दिल्याच्या नंतर या त्यांना जो अमानुष मारहाण केली त्याचा निषेध म्हणून आम्ही निषेध तर व्यक्त करतोच, पण आम्ही ताफा अडवण्यासाठी आलो नाही सुनील तटकरेचा. आम्ही सुनील तटकरेच्या तोंडात मारण्यासाठी आलो आणि सूरज चव्हाणचे पाय मोडण्यासाठी आलो. असंवैधानिक आहे सगळं, कारण तुम्ही जी शिकवण दिली, तुम्ही सत्तेत आहात ना, सत्तेतल्या माणसांनी काल दाखवून दिलंय की सत्तेचा माज काय असतो. सत्ता असल्याच्या नंतर तुम्ही कायद्याच्या बाहेर वागता. मग तुम्ही जर कायदा जर हातात घेतला काल, मग आज तो कायदा खाली पडू नये म्हणून परत आम्ही तो कायदा हातात घेणार होतो आणि सुनील तटकरेच्या तोंडात मारली असती आणि तो चव्हाण आहे ना, सूरज चव्हाण, त्यालाही लाताखाली तुडवलं असतं, परंतु ते पोलीस डिपार्टमेंट यांनी आम्हाला अडवलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि जिथेही याच्यानंतर आज का लातूर सोडा, लातूरमध्ये सोडा, पण यांना बाहेर निघणार नाही का? Chaava Sanghatna ही महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या 6 राज्यामध्ये आहे. मग सुनील तटकरे, सूरज चव्हाण बाहेर निघणार नाही, महाराष्ट्रामध्ये कुठं फिरणार नाही का? ज्या दिवशी सुनील तटकरे बाहेर दिसल आणि तो कुठल्याही जिल्ह्यात जाऊ द्या, त्याला तिथले छावाचे पदाधिकारी त्याला तुडवणारच. हे आमचं छावाचं शेवटपर्यंत म्हणणार आहे. आमच्यावर गुन्हे असू द्या ना, काय गुन्हे होतील ते मान्य आहे, कारण तुम्ही जो काल गुन्हा केला त्याच्यामुळे आम्ही मजबूर होऊन हा गुन्हा करणार आहे. बाबू रेल में नाही तो बाबू जेल में. अरे आमच्या अण्णासाहेब जावळे पाटील आमचे जे गुरु आहेत त्यांनी मुखर्जी सारखे IPS अधिकारी मारले. अरे आमच्या गुरुनाच जर मारले IPS तर हे काय झांगर झुंगर, यांना तर आम्ही कधी लाताखाली तोडवणार.
एकूणच पाहिलं तर अतिशय उग्र भावना या छावा कार्यकर्त्यांच्या पाहायला मिळत आहेत.